नेपाळमध्ये जे झालं, बांगलादेशमध्ये जे झालं, तसंच काहीसं भारतात का होत नाही असा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. त्यामुळे भारतात असं काही घडेल याची वाट काही विघ्नसंतोषी लोक बघत आहेत. कारण पंधरा दिवसापूर्वी ज्या प्रकरणाची सुरुवात उत्तर प्रदेशमध्ये झाली ते प्रकरण थांबायचं नाव घेत नाही आहे. झालं असं की चार सप्टेंबर दोन हजार पंचवीसला barawafat म्हणजे eidemilad उन नबी अर्थात मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिवसाचा जो कार्यक्रम असतो, जो भारतभर साजरा केला जातो, तसाच उत्तर प्रदेशमधल्या कानपूरमध्ये साजरा केला जात होता. या कानपूरमधल्या कार्यक्रमात कानपूरमधल्या मुस्लिम समुदायानं एक रॅली काढली होती. या रॅलीच्या मुख्य रस्त्यावर I love Muhammad असं लिहिलेला एक मोठा पोस्टर लावण्यात आला होता, जो तिथे अगोदर कधीच लावला नव्हता. आता या पोस्टरवरून मग एका हिंदू गटानं आक्षेप घेतला. त्यांचं म्हणणं होतं की इथं नवा पायंडा पाडला जातोय आणि या एका पोस्टरवरून जो वाद चालू झाला तो वाद आता संपूर्ण भारतभर वेगवेगळ्या कारणांनी पसरायला सुरुवात झाली आहे. नक्की काय घडलंय आणि I love मोहम्मदचा विषय नक्की काय आहे हे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. हे बघा, चार सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या त्या पोस्टरला काही हिंदू गटांनी विरोध केल्यानंतर हे प्रकरण पोलिसांच्या समोर गेलं. पोलिसांनी कानपूरच्या मुस्लिम समुदायाला सांगितलं की अशा प्रकारचे पोस्टर्स लावायचा पायंडा तुम्ही शहरात पाडू नका. यामध्ये पोलिसांनी हेही स्पष्ट केलं की कोणत्याही गटावर, हिंदू गटावर किंवा मुस्लिम समुदायावर एफ आय आर दाखल करण्यात आली नव्हती. हे पोस्टर लावल्याप्रकरणी कोणतीही पोलीस कारवाई केली गेली नाही. पण नंतर कानपूरमधल्या या दोन्ही गटांमध्ये एक राडा झाला आणि या राड्यामध्ये हिंदू समुदायानं तिथं लावलेले काही पोस्टर्स फाडले, मुस्लिम समुदायानं देखील काही पोस्टर्स फाडले. मुस्लिम समुदायानं लावलेले पोस्टर्स जे हिंदू समुदायानं फाडले त्यामध्ये हा I love मोहम्मदचा पोस्टर नव्हता. गैरसमज व्हायला नको म्हणून ही माहिती मी सांगतोय. पण पोस्टर फाडण्यावरून जो एक वाद चालू झाला, ज्याच्याबद्दल पोलिसांनी आतापर्यंत चोवीस जणांच्यावर एफ आय आर दाखल केलेली आहे. त्यापैकी नऊ जणांच्यावर ऍक्च्युली एफ आय आर दाखल झालेली आहे आणि पंधरा लोकांच्यावर, अज्ञात लोकांच्यावर एफ आय आर दाखल केलेली आहे. कानपूरचे डीसीपी दिनेश त्रिपाठी यांनी सांगितलं की अशा प्रकारे कोणतीही रॅली काढण्यासाठी जे नियम घालून देण्यात आलेले असतात त्याप्रमाणे ठरलेल्या आंदोलनाच्या मार्गावर कोणत्याही प्रकारचे बदल करून नवा पायंडा पाडणं नियमाच्या विरुद्ध आहे. तरी देखील दोन्ही समाजाच्या लोकांनी जे काय आहे ते सांगितल्यावर वाद मिटवण्यात आला. पण उत्तर प्रदेशमध्ये धर्माची ठिणगी चटकन पेटते आणि चटकन पसरते. सगळ्या भारतभरच ही गोष्ट होते. त्यामुळे उत्तर प्रदेशमधल्या कानपूरमधला हा वाद पुढे उन्नाव या शहरामध्ये पोहोचला. तिथं देखील एक रॅली निघाली, त्यामध्ये देखील लोकांनी I love मोहम्मदचे पोस्टर्स आपल्या हातात घेतले होते. अशा प्रकारचे I love मोहम्मदचे पोस्टर्स घ्यायला किंवा हातात घ्यायला काहीच हरकत नाही. प्रत्येकाला आपला धर्मपालन करण्याचं आणि आपल्या धर्माप्रमाणे आचरण करण्याचं स्वातंत्र्य भारतीय संविधानाने दिलेलं आहे. आपल्या हातात कुणीही अशा प्रकारचे पोस्टर घेऊ शकतो, फक्त ते पोस्टर कुठेही टाकू नयेत एवढी खबरदारी प्रत्येकानं घ्यायला हवी, कारण त्याचा चुकीचा अर्थ समाजात काढला जाऊ शकतो, त्या गोष्टीची ठिणगी पडू शकते.
पण या रॅलीमध्ये काही लोकांनी हिंसा केली, त्याबद्दल काही लोकांच्यावर मग पोलिसांनी एफ आय आर दाखल केली. अशाच प्रकारे मग उत्तर प्रदेशमधल्या महाराजगंज, कौशांबी या शहरामध्ये देखील I love मोहम्मदचे पोस्टर्स हातात घेऊन लोकांनी रॅली काढल्या. इथं कौशांबीमध्ये जी रॅली काढली गेली त्या रॅलीमध्ये ज्या घोषणा देण्यात आल्या, ज्या मुस्लिम समुदायानं घोषणा दिल्या त्या इतर धर्मियांच्या भावना भडकावणाऱ्या होत्या. त्या घोषणा कोणत्या होत्या त्या मी मुद्दाम तुम्हाला सांगत नाही, पण त्या घोषणा दुसऱ्या समुदायाला चिथावणाऱ्या होत्या. त्यामुळे कौशांबीमध्ये देखील वादाची परिस्थिती निर्माण झाली. इथं देखील काही लोकांच्यावर, हिंदू गटावर आणि मुस्लिम गटातल्या काही लोकांच्यावर एफ आय आर दाखल करण्यात आले. पुढे हीच गोष्ट लखनौमध्ये झाली, पुढे हीच गोष्ट हैदराबादमध्ये देखील झाली. महाराष्ट्रातल्या नागपूरमध्ये देखील अशाच प्रकारची रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये थोडीफार जी हिंसा झाली त्यानंतर काही लोकांच्यावर एफ आय आर दाखल करण्यात आली. म्हणजे जे आंदोलन उत्तर प्रदेशमध्ये सुरू झालं होतं त्याचं लोण महाराष्ट्रामध्ये पोचलं. दोन दिवसापूर्वी महाराष्ट्रातल्या मुंबईमध्ये देखील ए I am I एमच्या कार्यकर्त्यांनी याबद्दल निदर्शनं केली आणि त्यामध्ये देखील अशा प्रकारचे पोस्टर्स आपल्या हातात घेतले होते. अशा प्रकारचे पोस्टर्स रस्त्यावर देखील लावले गेले. गुजरातच्या गोध्रामध्ये देखील सत्याऐंशी जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय या आंदोलनादरम्यान हिंसा केलेल्या प्रकरणात. त्यामुळे थोडक्यात हे प्रकरण नको तिथं भडकत चालले. काहीही गरज नसताना प्रत्येक शहरामध्ये अशा प्रकारचं आंदोलन होतंय आणि जिथं तिथं प्रत्येक ठिकाणी थोडीफार हिंसा होते आहे आणि काही लोकांच्यावर एफ आय आर दाखल केली जात आहे. आतापर्यंत याच्यामध्ये कोणताही मोठा राजकीय पक्ष उतरला नव्हता. फक्त उत्तर प्रदेशमधल्या समाजवादी पक्षाच्या आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी, लोकली नेत्यांनी काही प्रतिक्रिया दिल्या होत्या. पण ऑल इंडिया इत्तेहादुल मुसलमीन पक्षाचे अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी यांनी पंधरा सप्टेंबरला प्रतिक्रिया देताना ट्विटरवर लिहिलं की I love Muhammad म्हणणं हा काही गुन्हा नाही, तो जर गुन्हा असेल तर त्याची शिक्षा मला मान्य आहे. आपल्या प्रेषिताबद्दल प्रेम व्यक्त करण्यासाठी मुस्लिमांना शिक्षा दिली जाऊ नये. त्यानंतर या गोष्टीची जाणीव भारतभरातल्या अनेक लोकांना झाली. भारतभरात अनेक तरुणांनी आपल्या हातात I love मोहम्मदचे पोस्टर्स घेऊन रॅली काढायला सुरुवात केली. आपल्या मोबाईलवर अशा प्रकारचे स्टेटस लावायला सुरुवात केली. अनेक शहरांमध्ये अजूनही अशा प्रकारच्या रॅलीज आज सुद्धा निघत आहेत. मागच्या काही दिवसापासून जे आंदोलन फक्त उत्तर प्रदेशमध्ये मर्यादित होतं ते आता संपूर्ण भारतभर पसरायला लागले. मी म्हटलं तसं उत्तर प्रदेशमधल्या काही शहरांमध्ये पोलिसांच्या गाडीवर देखील आंदोलनकर्त्यांनी हल्ले केले, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान केलं. या सगळ्या गोष्टींच्यामुळे देशभरामध्ये एक जातीय किंवा धार्मिक तणावाचं वातावरण निर्माण व्हायला सुरुवात झालेली आहे. याबद्दल आता अनेक राजकीय नेत्यांनी प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केलेली आहे. काँग्रेसचे नेते इम्रान प्रतापगडी यांनी म्हटलंय की भारतातला प्रत्येक मुसलमान आपल्या प्रेषितावर प्रेम करतो, मग भारतातल्या तीस कोटी मुसलमानांच्यावर तुम्ही एफ आय आर दाखल करणार आहात का? अर्थात या सगळ्या राजकीय प्रतिक्रिया आहेत आणि या मुस्लिम समुदायाला चिथावणी देणारे आहेत. त्या या समुदायानं किती सिरियसली घ्यायच्या हे ज्यांनी त्यांनी ठरवायचं आहे. या प्रतिक्रियामधून कोणत्याही प्रकारचं सोल्युशन मिळणार नाही.
तर हे प्रकरण चिघळत जायला मदत होईल. जास्तीत जास्त ठिकाणी अजूनही आंदोलनं होतील आणि वाद वाढत जाईल. I love Muhammad म्हणण्यात कोणतीच अडचण नाही. अशा प्रकारचे पोस्टर्स हातात घेण्यात देखील अडचण नाही. अशा प्रकारचे पोस्टर्स लावण्याबद्दल पोलीस जे नियम सांगतील त्या नियमांचं पालन केलं जावं आणि आंदोलन करण्याचा किंवा अशा प्रकारची शांतता फेरी काढण्याचा जो संविधानाने कायद्याने दिलेला अधिकार आहे त्याचा वापर करावा, तो कायद्याच्या चौकटीत राहून करावा असं आम्हाला या प्रकरणावर वाटतं. तुमचं या संपूर्ण प्रकरणामध्ये जे मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.